वीरशैव तत्वज्ञान हे जगातील पहिले तत्वज्ञान, डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी. 8 जणांना श्री काशी महापीठाकडून पुरस्कार. तत्वज्ञानाचे मूळ हे वेद व आगमन आहे. या माध्यमातून जगाला पंचसूत्राचे मार्गदर्शन पंचाचार्य व जगद्गुरूंनी सर्वप्रथम केले आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांची वचनेही आपल्याला जगण्याचे तत्वज्ञान शिकवतात. त्यामुळे वीरशैव तत्वज्ञान हे जगातील सर्वप्रथम तत्वज्ञान ठरते, असे प्रतिपादन श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी केले. शनिवारी सायंकाळी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात झालेल्या श्री जगद्गुरू विश्वाराध्य ज्ञानसिंहासन जंगमवाडी मठ वाराणसी यांच्या पुरस्कार वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते व श्री काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात व कडबगाव मठाचे मठाधिपती ज्ञानसिद्ध ओंकार शिवाचार्य स्वामीजी, शटस्थल भ्रमी राजलिंग शिवाचार्य परंडकर स्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे पुरस्कार वितरित करण्यात आले. यावेळी श्री काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी यांनीही मनोगत व्यक्त केले. 10,000 रुपये रोख रक्कम, गौरवपत्र, रुद्राक्षमाळ, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. प्रारंभिक महांतेस्वामी यांनी वेदघोष केला. कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांचे स्वागत प्राचार्य विद्यानंद स्वामी यांनी केले, तर प्रास्ताविक डॉक्टर अनिल सर्जे यांनी, तर सूत्रसंचालन रेवणसिद्ध वाडकर व आभार प्रदर्शन राजशेखर बुरकुले यांनी केले.
यांना विठाबाई देवप्पा पसारकर कृतज्ञता पुरस्कार प्राप्त होत आहे.
शैवागमांचा आविष्कार झाला. आपल्या देशाचे मूळ वाङ्मय म्हणजे वेद आणि आगम आहे आणि या वेद आगमांच्या आधारे जेवढं दर्शन तत्वज्ञान आहे, सगळ्यांचे मूल म्हणजे वेद आणि आगमच आहे. आताच आपले कपाळे पुरस्कार प्राप्त डॉक्टर वेदप्रकाश ईश्वरप्पा डोणगावकर मठवाले, ते तत्वज्ञानाचे अभ्यासक आहे. त्यांनी एक विचार मांडले. प्रायः भारतीय जे दर्शनकार आहे, वेगळे वेगळे दर्शनासंबंधी जे आपापले विचार मांडलेले आहे, परंतु सर्वांनी वीरशैव तत्वज्ञानाबद्दल थोडं उपेक्षा केली असं त्यांचे विचार आम्ही ऐकलो. ते थोडा अर्थाने, कारण काही लोकांनी घेतले, काही लोकांनी घेतले नाहीये.